नाही बोलू, नाही बोलू दे, एवढं
जंगले साहेब तुम्ही बोला,
आधी
चालू
नाही, गावाचा
तुम्ही बोला
यांना बोलू द्या,
प्रतिनिधी पाहिजे, गावाचा माणूस पाहिजे, गावाचा.
म्हणतो, मग नंतर तो बोला ना तुम्ही.
यांना बोलू द्या गावच्या वतीनं, मी नंतर बोलतो.
चला रेडी.
गावाच्या वतीने बोल द्या.
आज घारगाव या ठिकाणी शासनाच्या शिवपाणंद रस्ता खुला करण्या या योजनेअंतर्गत घारगाव घोटवी ही बऱ्याच दिवसापासूनचा या शेतकऱ्यांचा प्रलंबित असणारा प्रश्न आज या ठिकाणी शासनाच्या योजनेनुसार आणि माननीय तहसीलदार साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी या योजनेचे मुख्य प्रवर्तक ज्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चळवळ उभी केली असे आमचे सर्वांचे मित्र या तालुक्याचे सुपुत्र सन्माननीय दादासाहेब जंगले पाटील यांनी या चळवळीची महाराष्ट्राभर सुरुवात केली आणि महाराष्ट्रामध्ये पहिली सुरुवात आणि पहिलं काम हे घारगाव घोटवी रस्त्याचं या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालं. हे सगळं करत असताना या ज्यांच्यामार्फत हे काम झालं असे वासुदेव पाटील साहेब, भांडवलकर साहेब ज्यांनी
भांडवलकर कडूस पाटील,
संरक्षणाची जबाबदारी घेतली, पण त्यांना कसलंच काही करायची गरज नाही लागली. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये संबंधित शेतकऱ्यांनी फार दिवसाची अडचण होती, प्रत्येक शेतकऱ्याला जाण्या येण्यासाठी फार कसरत करावं लागायची, शेतीचा माल बाहेर काढण्यासाठी सुद्धा फार मोठ्या अडचणी निर्माण व्हायच्या. सगळ्यांनी मोठ्या मनाने कसलीच अडचण न दाखवता घारगाव घोटवी रस्ता आज या ठिकाणी वाहतुकीसाठी खुला झाला असं या ठिकाणी आपल्याला सगळ्या ग्रामस्थांच्या वतीने सांगतो. आणि शासनाने जी योजना राबवली आणि या योजना सुरू करण्यासाठी ज्या ज्या कार्यकर्त्यांनी ही चळवळ उभी केली त्यांना मी घारगाव आणि घोटवीच्या ग्रामपंचायतच्या वतीने धन्यवाद देतो. आणि अशीच चळवळ आपल्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात राबावा आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी जो रस्त्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी सुटावा ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. संबंधित अधिकाऱ्यांनी हे काम करण्यामध्ये जी मदत केली त्यामध्ये आमच्या शेजारच्या गावचे, घोटवी गावचे असतील, घारगावचे असतील, ज्या संबंधित नेते मंडळींनी या ठिकाणी मोठ्या मनाचा मोठेपणा दाखवला त्यामध्ये आमचे पंचायत समितीचे माजी सदस्य रघुअण्णा खमकर असतील, आप्पासाहेब शिंदे असतील, आमचे सहकारी मित्र महेश पाटील असतील, त्याचबरोबर या ठिकाणी विष्णू अण्णा असतील, अनेक या ठिकाणी कार्यकर्ते नेते यांनी मदत केली, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आपल्या माध्यमातून धन्यवाद मानतो.
भूमी अभिलेखचे
आणि भूमिलाभचे सुद्धा जाधव साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित राहिले, त्यांचंसुद्धा या ठिकाणी आभार मानतो.
स्वतः उपस्थित आहे. नाही नाही बोलून घ्या आता, कोणा दुसरे पाटील बोलणार आहे.